नेनवली गाव व नेनवली गावातून हा रस्ता जो गेला आहे हा खडसांबळेला गेला आहे व खडसांबळेच्या अगोदर असा एक हा रस्ता गेला आहे, तो आदिवासी पाडा आहे वरती डोंगरावर, त्या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी चौकशी करून आपण पुढच्या रस्त्याला लागू. ही आदिवासी वाडी आहे व आपणाला ह्या समोरच्या डोंगरावर जायचं आहे. त्या ठिकाणी लेणी आहेत. अशा छोट्या वाड्यातून आपण आता पलीकडं जाऊन वर चढणार आहोत. रस्ता नेनवली गावातून आला आहे व आता आपण या अशा खडसांबळे गावाच्या रस्त्यानं आलो होतो. हे पहा, असा व्यवस्थित असा पायरस्ता आहे. 2 तास होऊन गेला आपण आपला ट्रेक चालू केला आहे. त्या वरच्या बाजूस आपल्या लेणी दिसत आहेत, त्या तिथं लेणी आहेत आपल्या. या ठिकाणी डाव्या साईडच्या रोडने आपल्याला आता जायचं आहे. दिशादर्शक फलक आहेत, बाण दाखवले आहे, त्याच्यामुळे आपण अजूनपर्यंत बरोबर आहे. लेणीपाशी पोचून गेलो. त्या ठिकाणी पाहू शकतो आपण आपल्या लेणी आहेत. असं घनदाट अरण्यात असणाऱ्या या खडसांबळे नेनवलीच्या लेण्या. 1, 2, 3, 4, 5 मध्ये विहार व त्याच्यानंतर 6, 7, 8, 9, 10, 11 राहण्यासाठीची सोय आहे. 11 रूम आहेत. सर्व आपण एक एक करून पाहू. खूप जंगलामध्ये आणि अडचणीच्या भागामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत. जर आला तर ग्रुपने या, एकाने येऊ नये. असाच लेणीसमोर पुढंसुद्धा आहे, तोही पाहणार आहे. एक पाण्याचा टाका आहे, परंतु पाणी काही नाही. त्याच्या बाजूला अजून एक लेणं आहे, असं त्या ठिकाणापर्यंत आहे, ते आपण करणार आहोत पूर्ण.
आत एक रूम असं म्हणजे खिडकी एक आहे. आपल्या ठाणाळीच्या लेण्या आहेत त्यासुद्धा अशाच आहेत. खाली ओबडधोबड दगड आहे. प्रत्येकाला आतमध्ये छोटीशी खिडकी काढली आहे. व आता आपण मेन जो स्तूप आहे त्या ठिकाणी आलो. हा असा स्तूप आहे. खडसांबळेच्या या लेण्या बौद्ध लेण्या आहेत. हे पहा, असं वर जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत व्यवस्थित. बसण्यासाठी मागं खिडकी, ही बाहेरची खिडकी. आतमध्ये पहा, हे असं. या ठिकाणी दोन्ही लेण्यांसाठी कॉमन खिडकी काढली आहे, परंतु मध्ये भिंत आहे. या ठिकाणी बहुतेक शिलालेख असावा.
शिलालेख आम्हाला अजूनपर्यंत सापडला नाही. खडसांबळ्यांच्या लेण्यामध्ये आपण आता पोचून गेलो आहे. हे पहा, तो मागं स्तूप आहे आणि हा पूर्ण असा भाग लेण्यांचा सुंदर. आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक खिडकी, प्रत्येक रूमला एक खिडकी आणि बसण्यासाठी ही जागा उसरी आपण अशी पाहू शकतोय. तुम्ही कोणत्याही विहारात जा, रूममध्ये जा, आपल्याला बसण्यासाठी आणि खिडकी आहेच. अशी एक पायरी आहे. हे पाहिजे असं नेणवलीच्या लेण्या असं लिहिण्यात आलं आहे. पाहू आपण येताना या ठिकाणी आर्कोलॉजी ऑफ सर्वे यांचा बोर्ड व्यवस्थित लिहिण्यात आला आहे. भारतीय पुरातत्व विभागाची या ठिकाणी असा बोर्ड लिहिण्यात आला आहे. गावामधून जर व्यवस्थित असा मार्ग लिहिला असता तर अजून मस्त काम झालं असतं. हे पहा लेण्यांचा आतील भाग. त्या बाजूला लगेच आपणाला हा रूम पाहिला भेटत आहे, खिडकी आहे त्याला. असं या ठिकाणी पोल असणार खालपर्यंत किंवा भिंती सध्या पूर्णतः नष्ट झालेले आहेत. हे पहा, हे तो आणि या ठिकाणी रूम असणार पाहू शकतो. पूर्ण स्ट्रक्चर आहे, परंतु सध्या याची पडझड झाली आहे पूर्णतः. अजून थोडं पुढच्या बाजूस जाऊन पाहून येऊ. या ठिकाणी असा एक रूम आहे, बहुतेक इथं डुक्कर वगैरे नाचलेले आहेत. खडसांबळे अथवा नेनवली या गावाच्या सीमेवर आपण बोलू शकतो असणारा लेणी समूह आहे. आपण आता लेणी समूहाच्या या शेवटच्या भागात आलो आहे. या ठिकाणी पाहिलं आपण तर हा एक रूम असणार, तो एक रूम आहे. परंतु आता जर पाहिलं तर वरचा म्हणजे हा जो खालचा भाग आहे पूर्णतः खराब झाला आहे, कारण हा जो खडक आहे हा खडक म्हणजे जांभा खडक म्हणू शकतो किंवा साधा खडक आहे, त्याच्यामुळं ढिसूळ होत चालला आहे. व हा लेणी समूह पाहून आपण आता पुढच्या बाजूचा मुख्य चैत्यगृह ज्या ठिकाणी आहे तो लेणी समूह पाहण्यासाठी जाऊ. या ठिकाणी पाहू शकतो नेनवली लेणी लिहिला आहे व ही जी भाषा आहे ही ब्राह्मी भाषेमध्ये सुद्धा या लेण्यांचा म्हणजे माहिती नेनवली लेणी असं लिहिण्यात आलं आहे. परंतु हा जर दगड पाहिला एकतर पूर्ण असा ढिसूळ झाला आहे, म्हणजे जर याच्यावर थोडंसं हाताने काढले तरी हे दगड निघून जातील अशी म्हणजे एवढं ढिसूळपणा या दगडात आहे. आता आपण ह्या लेण्या पाहिल्या आहेत व आता आपण या खडसांबळे उर्फ नेनवली या गावातील लेण्या पाहिल्या आहेत. याच्या समोरच्या बाजूला लास्टला सुद्धा लेण्या आहेत, त्याही आपण एकदा पाहू व या ठिकाणी आपली लेणीची भ्रमंती पूर्ण होईल. खाली पाहिलं तर घनदाट जंगल आहे. नेनवली गावामध्ये व खडसांबळे गावामध्ये असणाऱ्या अपरिचित आणि तितक्याच सुंदर आणि अतिशय भव्य दिव्य लेण्या पाहण्यासाठी आपण आलो आहे. सुधागडच्या या घेऱ्यामध्ये तैलबैला, सुधागड, घनगड याच्या घेऱ्यामध्ये असणाऱ्या या ठाणाळे व खडसांबळे अशा दोन लेण्या आहेत. तर त्या आपल्या ठाणाळे लेण्या तर पाहिल्या आहेत व या आपण आज खडसांबळे गावातील लेण्या पाहण्यासाठी आलो आहे. अतिशय सुंदर आणि देखणे लेणे आहेत, प्रत्येकाने जरूर आणि जरूर करा. धन्यवाद. आपण आता हा लेणी समूह पाहिला व हा सुद्धा लेणी समूह पाहिला आहे अगोदर व आता ह्याच्या बाजूला समोरच्या बाजूला ज्या लेणी समूह आहे त्या पाहण्यासाठी जाऊ. हे पाण्याचा टाका मागाशी पाहिला आपण.
या ठिकाणी एक असं आहे. असे पाहत हा लेणी समूह. पडझड खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. याही बाजूला असा लेणी समूह रूम आहे, परंतु आता पूर्ण खराब झाला आहे. हा असा दगड पडला आहे, त्यामुळे ते डुकरांनी बसण्यासाठी असं केलं आहे. समूह जर पाहिला तर आपणाला पूर्ण एका जागेवरून व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. परंतु आपण आलात खूप जपून आणि काळजीपूर्वक आलात तर आणि तरच या, अन्यथा येऊ नका. दगड पूर्णतः ढिसूळ झालेले आहेत या ठिकाणचे. त्या ठिकाणीसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात, त्याही आपण करणार आहे. खाली उतरून पूर्ण आपण खाली त्या ठिकाणी जाणार आहोत लेणी पाहण्यासाठी. तोही सुंदर लेणी समूह आहे. नेणावलीच्या लेण्या पाहून आपण आता समोरच्या डोंगरावर ज्या लेण्या आहेत त्या पाहण्यासाठी जात आहोत. पूर्णतः लेणी पाहिल्या आहेत आता व्यवस्थित.
खूपच सुंदर, अप्रतिम. बघा, इथं व्यवस्थित लिहिलं, चैत्यगृह, चैत्यस्तूप, कचरा करू नये, काळजी घ्यायत आल्यानंतर तेवढी. आता आपण पूर्णतः लेणी पाहिली आहे व ही लेणी पाहून समोरच्या डोंगरावर असणाऱ्या लेण्या पाहण्यासाठी जात आहे. आपणाला या लेण्यामध्ये कुठेही शिलालेख आढळला नाही. जर असेल तर निश्चितच सांगा शिलालेख कुठं. हा समोरच्या डोंगरावर आपल्या लेणी आहे, तिथं कुठेतरी खूपच झाडी आहे घनदाट. आणि या आहेत त्या, या आपल्या लेणी आहेत समोरच्या डोंगरावर, त्या त्या पाहून झाल्या आहेत आपल्या. या डोंगरावरच्या पाहिल्या आहेत, परंतु या डोंगरावरच्या आता शोधत आहे. अडचण तर खूप आहे, तरी पाहू आपण, पॉसिबल झालं तर जाऊन येऊ. दुपारी 12चा टाईम झाला. लेणी पाहून आपण आता या पठारावर पोचून गेलो. 5 ते 10 मिनटात त्या आदिवासी वस्तीपर्यंत पोचून जाऊ व तिथून 15 ते 20 मिनटात खाली. अर्ध्या तासाच्या चालीनंतर आपण पोचून गेलो. या समोरच्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूस लेणी आहेत आपल्या सुधागड समोर. पाहून आपण आता पूर्ण गावामध्ये आलो. हे पहा, हे गाव आहे आणि आता समोर जर पाहिलं तर आपणाला त्या ठिकाणी दिसत आहे तैलबैला किल्ला.